61 किलो आता कुस्ती येईल. अमोल वालकुडे,
अतिशय भव्य दिव्य सोहळा.
पुणे शहर लाल कास्टूम, अमित साळवी कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 चा आजचा दुसरा दिवस, दुसरं पुष्प. आजच्या या दुसऱ्या दिवसाचं खास औचित्य म्हणजे काल झालेल्या स्पर्धांचा आणि अर्थातच कुस्तीपटू जे विजेते आहेत त्या विजेत्यांचा सन्मान भव्य दिव्य स्वरूपात आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. मान्यवर आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मंचावर आगमन झालेलं आहे आणि आपण सगळेच क्रीडाप्रेमी बाहेरही मला जे दिसतात त्यांना विनंती कृपया मध्ये येऊन स्थानापन्न व्हायचे. मंडळी, सर्व क्रीडाप्रेमींसाठी आनंदाची पर्वणी आयोजित केली आहे माननीय संजय भाऊंनी. खरं तर आजपर्यंत अनेक भव्य दिव्य उपक्रमांना कार्यान्वित करण्यासाठी हातखंडाच माननीय भाऊंचा आहे. उक्ती आणि कृती याचा सुरेल मिलाफ म्हणजे माननीय संजय भाऊ बनसोडे आहेत. त्यांनी आजपर्यंत आपल्या या उद्योग, संस्कृती आणि शिक्षण नगरी म्हणून गणल्या गेलेल्या लातूर जिल्ह्यातील आपल्या या उदगीर नगरीमध्ये भव्य दिव्य प्रकल्प राबवले. त्यातला पहिला राज्यस्तरीय महोत्सव प्रथमच मराठवाड्यामध्ये खेचून आणण्याचा मान आणि त्यासोबत त्याचं सर्वश्री श्रेय आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊंना जातं. त्यानंतर राज्यस्तरीय महासंस्कृती महोत्सव नुकताच 1 तारखेला आपण संपन्न केला. प्रसिद्ध अभिनेत्री आपल्या सगळ्यांची लाडकी सैराट प्रेम रिंकू राजगुरू आणि अनेक टीम सेलिब्रिटींच्या इथे आणत त्यांनी आपल्या सगळ्यांच्यासाठी मनोरंजनाची पर्वणी इथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित केली. त्यानंतर आयोजित झालेला हा तिसरा आणि भव्य प्रकल्प स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023 आणि 24 काल उद्घाटन समारंभ मान्यवर आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रद्धा कुंभार कोल्हापूर विजयी.
काल स्पर्धा संपन्न झाल्या, त्याचा बक्षीस आज इथे संपन्न होत. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती
श्रावण चोरमले आत.
चालू असलेली कुस्ती अंकिता जाधव लातूर लाल कास्टूम आणि सेजल पाटील रायगड.
स्पर्धा 2023 चा हा 23-24 चा दुसरा दिवस, दुसरा पुष्प. काल झालेल्या स्पर्धेच्या विजेत्यांचा बक्षीस समारंभ, पारितोषिक वितरण आता इथे संपन्न होणार आहे.
57 किलो नंतर 62 किलो तयार आहे, 62 किलो.
सुस्वागतम. पुनश्च एकदा सर्व उपस्थितांचं, क्रीडाप्रेमींचं आपल्या संयोजन समितीच्या वतीने आज त्रिवेणी संगम आपल्या संयोजन समितीमध्ये झालेला आहे.
ब्ल्यू कोच, ब्ल्यू कोच खाली बसायचं.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 चा दुसरा दिवस.
57 किलो अंकिता जाधव लातूर, शेखर पाटील रायगड. संपलेल्या कुस्तीमध्ये 57 किलो नंतर 62 किलो.
आज बक्षीस वितरण आणि पारितोषिक वितरण मान्यवर आणि आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ यांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होत आहे.
कास्टोम किरण सत्रे सोलापूर तांत्रिक गुणावरती विजयी.
आणि आपण सर्वप्रथम घेणार आहोत तो बक्षीस वितरण, पारितोषिक वितरण.
चला.